नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. खेडमध्ये जगबुडी नारिंगी नदीने ओलांडली पुन्हा एकदा धोक्याची पातळी. खेड दापोली मार्गावरील वाहतूक बंद. शाळा प्रशासनाने दिल्या शाळांना सुट्ट्या. पेणमध्ये रात्रीपासून तुफान पाऊस. पावसामुळे घरांमध्ये तसेच सखल भागात शिरले पाणी. रायगडमध्ये रेवस जेट्टीवर समुद्रमार्गे डिझेलची अवैध तस्करी. पोलिसांनी आवळल्या चोरांच्या मुसक्या. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. कारवाईत लाखोंचा मुद्देमाल जप्त. रायगडच्या जे एन पी टी बंदरातून जाणारी वाहतूक रखडली. विदेशात जाणारे कंटेनर राहिले अडकून. निर्यातदारांना सोसावे लागणार लाखोंचे नुकसान. पाहूया सविस्तर वृत्त. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी आणि नारिंगी या दोन्ही नद्यांनी पुन्हा एकदा धोक्याची पातळी ओलांडली आहे. अनेक अंतर्गत मार्ग देखील बंद झाल्यात. तर खेड दापोली या मुख्य राज्यमार्गावरील खेड शहरात एकविरानगर या परिसरात पाणी साठल्यामुळे या मार्गावरील वाहतूक पहाटेपासून बंद करण्यात आली आहे. तर अनेक अंतर्गत मार्ग देखील बंद झालेत. जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवरून वाहत असल्यामुळे पावसाचा जोर असाच कायम राहिला तर पूर भरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. तर या सर्व परिस्थितीमुळे शाळा कॉलेजला जाणारे अनेक विद्यार्थी खोळंबले आहेत. पेणमधील एस टी स्टँड जवळील विक्रम मिनीडोअर स्टँड, उर्दू शाळा, चिंचपाडा कुंभाराळी, मराठी शाळा, गुरुकुल शाळेच्या जवळ पाणी येऊन डोंगरावरून बोरगाव रोडकडे येणारे पाणी, आई कलावती मंदिराच्या शेजारी येणारे पाणी व नगरपालिका गटाराचे स्लॅब फोडल्याने नगरपालिकेच्या चुकीच्या कामामुळे डॉक्टर आंबेडकर शाळेच्या मैदानात पाणी, तसेच शिंगरूतवाड्यात आर टी ओ बाजूला असणारा घरात ऑफिसचा उत्कर्षनगर येथे रोहित महाले यांच्या घरात पाणी शिरलंय. तसेच दातार कोंबाडपाडा आदर्शनगरमध्ये देखील घरात पाणी घुसलंय. पावसाचं पाणी त्यामुळे काही नुकसान झालं असून तरी पेण नगरपालिकेने यावर लवकर काहीतरी मार्ग काढावा असे प्रकाश शिंगरूत यांनी सांगितलंय. आई कलावती मंदिरातील पाण्याचा निचरा होत नाही. दोन मोरीचे बांधकाम न झाल्याने जवळचे बिल्डिंग बांधकाम भरावामुळे पाणी मार्ग होत नाही. नगरपालिकेने याकडे लक्ष द्यावे असे आई कलावतीचे सभासद देसाई यांनी सांगितले. उत्कर्षनगरमध्ये मोरी खचल्याने एक मोरी बुजवल्याने महाले यांच्या घरात पाणी शिरलंय. त्यावर लवकरात लवकर नगरपालिकेने भराव काढून मार्ग मोकळा करावा असे रोहित महाले यांनी सांगितले.
ते जातराळीकडून येणारे मुख्य ड्रेन त्याला कलावती मंदिरच्या बाजूला सोडून त्या भागातलं बोरगाव रस्त्याने जाणारे पाणी इकडे फिरवल्यामुळे पेण आर टी ओ परिसर तो आंबेडकर शाळा या प्रमाणात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी जमा होत असून हे पाणी पलीकडल्या आर टी ओच्या मागील भागात आर टी ओ परिसर, कोंबडपाडा इथे सर्वत्र रस्त्यावर पाणी पसरलेले. नगरपालिका गेली तीन वर्ष याबाबतीत कोणतीही उपाययोजना करत नाही. एकच ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी येतात आणि परत जातात आणि पुन्हा त्याच्यात कोणतीही दिसून येत नाही. तरी तातडीने याबाबत सदर गंभीर प्रश्नाकडे लक्ष देण्यात यावे.
ही जागा आम्ही कधीची नगरपालिकेला सांगितलेली आहे की हे गटारमध्ये तुंबलेलं आहे आणि तिकडनं पाणी जात नाहीये. पाणी पास झालं असतं तर तिकडे आमच्या इथे पा पाणी तुंबलेलं नसतं. पाठीमागे तुम्ही चर काढायचा इतका लगेच प्रयत्न करून चर काढून दिला की नाही, मग हे किती वेळेचं काम होतं? आता परवाला गुरुपौर्णिमा आली, निसर्ग आहे, पाऊस असाच राहणार आहे. मग ते मग काय करायचं, पाण्याने कुठं जायचं? हां, तुम्ही लगेचच्या लगेच कामं केली असती तर हे झालं असतं. आता हे बघा, हे इथून हे गट हा जो आहे ना भाग, हा इथे तोडून आम्ही इथे पाण्याला रस्ता करून दिला होता मागे.
मोरी मोरी
आता हे जर मधलं जर त्यांनी काढलं असतं तर पाणी आता नितळलं असतं की नाही सगळं.
चला ओके.
हां, नाही जरा लवकर तर करा. परवाला आमची गुरुपौर्णिमा आहे आणि कधीच मागे आमचे किती अर्ज गेलेले आहे.
परत इथे दोन मोरी, इथे मोऱ्या होऊन द्या दोन.
केळकरांनी उंचवटा केल्यामुळे सगळं पाणी तिथे तुंबतं.
इथे मोऱ्या पण टाकत नाही,
मग ते सप्ती आसराच्या इथे दोन मोऱ्यांचं काम अर्जंट लेवलला करायचं होतं, वॉर लेवलला, ते अजून झालेलं नाहीये.
फक्त आईंची जागा घेऊन मोकळे झाले.
हां, तुम्ही जागा द्या, गटार करतो, असं करतो, तमकं करतो, हे करतो, आम्ही जागा केली, गटार पण काढून दिलं.
हो, विकास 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 बस.
मग आता बाकीच्यांचं तुम्ही जे काय करायला पाहिजे ते करायला नको का, सांगा मला.
रस्त्याचे बॅनर लावण्यापेक्षा जे
हां, तुम्ही जे तुम्हाला जे आमच्याकडनं अपेक्षित होतं आम्ही दिले की नाही, आम्ही तो तुम्हाला सहकार्य केलेलं आहे. मग बाकीच्यांना तुम्ही का नाही हे करत आहात?
हो
आमची कृपया विनंती आहे, कारण हे हे आम्ही जवळजवळ गेले आठ वर्ष काढतोय.
हो कॉन्क्रीटचे रस्ते नंतर करा, पण आधी गटारांची लेवल करा.
हां, आणि आम्ही आमचं करू म्हटल्यानंतर तसं पण आम्ही काही करू शकत नाही, कारण बाजी बाजूच्या जागांवर आमचा काही ताबा नाही ना, ते फक्त नगरपालिकाच करू शकते ना. हां, तर कृपया आमची विनंती आहे, लगेचच्या लगेच वॉर लेवलला काम केलं तर फार बरं होईल.
मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये शाळा प्रशासनाने शाळांना सुट्ट्या दिल्या आहेत. अनेक ग्रामीण भागात पाणी साठलंय आणि तसंच अनेक शाळा कॉलेजला जाणाऱ्या रस्त्यावर देखील पाणी साठल्यामुळे शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. त्यामुळे खेड बस स्थानकात आलेले विद्यार्थी बस स्थानकातच रखडले होते, तर काही विद्यार्थ्यांना चालत चालत आपल्या घरी जात पायपीट करावी लागते. खरं तर एक दिवस आधी जिल्हा प्रशासनाने शाळांना सुट्टीचा निर्णय देणे गरजेचे होते, मात्र अचानक सुट्टी जाहीर केल्यामुळे सकाळच्या सत्रात आलेल्या शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना अक्षरशः पायपीट करावी लागली.
हमारे स्कूल में बहुत से और कई कई देशों से बच्चे आते हैं, इसलिए नदी भर चुकी है तो पुल गिर जाएगा, इसके लिए स्कूल छोड़ स्कूल की छुट्टी कर दे.
खेडमधील व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. खेड शहरामध्ये दोन हजार तेवीस मध्ये आलेल्या अतिवृष्टीमुळे महापुरामध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी यापूर्वी देखील काँग्रेसतर्फे अर्ज देण्यात आला होता. एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या पंचनाम्यांपैकी चौऱ्याऐंशी लोकांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळाली, मात्र उर्वरित व्यापारी वर्गाला अजून देखील नुकसान भरपाई मिळालेली नाही. आता काही दिवसांपूर्वी पंधरा जुलै रोजी पुन्हा एकदा अतिवृष्टीमुळे जगबुडी नदीचं पाणी खेड शहरात शिरल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळे व्यापारी वर्गाचं लाखो रुपयांचं नुकसान देखील झालं. तरी या झालेल्या पंचनाम्याच्या आधारे सर्व नुकसानग्रस्त व्यापारी वर्गाला तातडीची मदत तात्काळ देण्याची तरतूद करावी. आमचा व्यापारी हतबल नाही, पण शासन त्याच्या जबाबदारीपासून पळ काढत आहे असे म्हणत दोन हजार तेवीस मध्ये फक्त पंचनामे करून नुकसान भरपाई न दिल्यामुळे शासनाने व्यापारी वर्गाची कुचेष्टा केली असल्याचं सांगत काँग्रेस पक्षाने शासनाचा जाहीर निषेध केलाय. तर जगबुडी नदीचा गाळ जर वेळीच काढला गेला असता तर ही वेळ आपल्या व्यापारी वर्गावर आली नसती. व्यापारी वर्गाला त्वरित नुकसान भरपाई मिळावी, अन्यथा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून पुन्हा एकदा उग्र आंदोलन छेडले जाईल याची नोंद घ्यावी, अशा प्रकारचं निवेदन रत्नागिरी काँग्रेस पर्यावरण विभागाचे जिल्हाप्रमुख माननीय किरण तायडे यांनी खेड तहसीलदारांना दिले. यावेळी खेड काँग्रेसचे शहर अध्यक्ष अनिल सदरे, माजी नगरसेवक बशीर मुजावर, युवा काँग्रेसचे तालुकाध्यक्ष स्वराज गांधी तसेच इतर कार्यकर्ते उपस्थित होते. रेवस जेट्टीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्या बोटीवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत रायगड पोलिसांनी एकूण चौघांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून तेहतीस हजार लिटर डिझेल तसेच इतर वस्तू देखील जप्त करण्यात आल्या आहेत. काही दिवसांपासून समुद्रामार्गे डिझेलची तस्करी होत असल्याच्या तक्रारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाल्या होत्या. त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना दिले होते. त्यानुसार सात जणांचे एक पथक तयार करून रेवस जेट्टीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्यांवर लक्ष ठेवण्यास सांगितले होते. काल रात्री या पथकाला मांडवा सागरी परिसरात समुद्रकिनारी एक बोट डिझेल घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार या परिसरात पोलिसांनी आपली गस्त ठेवली. संशयित बोट किनाऱ्यालगत येऊन थांबताच या पथकाने बोटीजवळ जाऊन झडती घेतली. या झडतीत बोटीमध्ये चौघे जण दोषी आढळून आल्यानंतर त्यांना त्वरित अटक करण्यात आली आहे. पकडण्यात आलेल्या बोटीमधील तेहतीस हजार लिटर डिझेल असा एकूण छत्तीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जिल्ह्यात जेवढी जेट्टी आहेत त्या ठिकाणी तपास करण्यात येईल असं रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घरगे यांनी सांगितले.
ठीक आहे.
काल गोपनीय माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं रेवस जेट्टी या ठिकाणी रेड करून एक बोट पकडली, ज्यामध्ये तेहतीस हजार लिटर डिझेल, ज्याची किंमत छत्तीस लाख रुपयापेक्षा जास्त आहे, ते पकडलेली आहे. त्यामध्ये एकूण चार आरोपी आहेत, ज्यांना सध्या चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा मुद्देमाल जो आहे तो ताब्यात घेण्यात आलेला आहे.
बाकी ठिकाणी काय चौकशी सुरू आहे किनाऱ्यावर?
किनाऱ्यावरती अजून पण आपण इतर जेट्टीज आहेत आणि जो किनारा आहे का रायगड जिल्ह्याचा, तर त्या ठिकाणी पण आपण सर्च करतोय की अशा पद्धतीच्या आणखी काही बोटी आहेत का.
काही दिवसांपूर्वी मनोरमा खेडेकरने पुणे येथील स्थानिक शेतकऱ्यांना धमकावतानाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तसेच तिने पुणे पोलिसांशी हुज्जत देखील घातली होती. या घटनेनंतर मनोरमा खेडेकरचा तपास सुरू असताना मनोरमा खेडेकर या पोलिसांना चकवा देत असताना महाड तालुक्यातील हिरकणीवाडी येथील पार्वती हॉटेल येथे दादासाहेब ज्ञानदेव ढाकणे व इंदुबाई ज्ञानदेव ढाकणे या नावाने एंट्री बुकमध्ये खोटी नोंद करून हॉटेलमध्ये एंट्री केली होती, असे हॉटेल मालक अनंत अवायकीकर यांनी कबुली दिली आहे.
त्या ऍक्च्युली रात्री आमच्याकडे पावणे दहाच्या साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान आल्या इथं रायगडसाठी मुक्कामसाठी आमच्याकडे आल्या. आम्हाला विचार रूम मिळेल का, तर आम्ही बोललो ठीक आहे भेटेल म्हणलो. त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेतली, त्यांना विचारलं आपलं काय आहे, कसं काय आहे, तुम्ही दोघं जण होते म्हणून आम्ही आमच्या रेग्युलर प्रमाणे त्यांच्याकडनं माहिती घेतली. तर ते बोलले मुलगा आहे आणि आई आहे म्हणून. मुलग्याने आम्हाला सांगितले की माझी आई आहे आणि मी आहे, मला रूम पाहिजे. तर त्या हिशोबाने त्यांना आम्ही रूम दिलेला आहे. दिल्यानंतर त्यांची आमची रूम रूमचा एंट्री बुक आहे, त्याच्यावरती आम्ही एंट्री बुक करून एंट्री करून घेतली त्यांनी त्यांची बुका बुकावरती. त्याच्यानंतर ते त्यांना आम्ही रूम ताब्यात त्यांचं दिलं बरोबर. तर हे जे आहे मनोरमा खेडकर आहेत, हे आता आम्हाला ऑलरेडी काहीच माहिती नव्हतं घेतलं. आम्हाला त्यांची काहीच माहिती नसल्यामुळे आम्हाला त्या म्हणजे मनोरमा खेडकरच आहेत हे असं आम्हाला बिलकुल माहित नव्हतं. तर जेव्हा पोलीस आमच्याकडे आले सकाळ रात्री अडीच ते तीनच्या सुमारास पोलीस लोक आले, त्यांनी आमच्याकडनं माहिती घेतली तर असे असे तुमच्याकडे कोणी राहत आहेत का, तर आम्ही त्यांना त्यांनी आम्हाला फोटोज वगैरे दाखवले, त्यांनी व्हेरीफाय केलं आमच्याकडे. त्याच्यानंतर ते पोलिसांना आम्ही सांगितले की बाबा हे तुमच्याकडे आहेत तर हे असे असे आहेत, त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्याच्यानंतर आम्हाला माहिती पडलं की ह्या रमा ह्या खेडकर आहेत म्हणून.
पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या पौड पोलीस स्टेशनच्या टीमने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना पौडला नेलेलं आहे. एवढी खात्रीलायक माहिती मिळते आहे. त्यानंतर पुढची जे डिटेल्स आहेत आपल्याला पुणे ग्रामीण पोलिसांकडूनच प्राप्त होऊ शकते.
महाड तालुक्यात अनेक ठिकाणी केकची दुकाने पाहायला मिळतात. बेकरी भट्टी असो किंवा केक भट्टी असो, या ठिकाणी कामगारांसाठी ज्या सुरक्षितता पाहिजेत त्या दिल्या जात नसल्यामुळे अनेक वेळा अपघात होत असताना महाड तालुक्यातील महात्मा गांधी मार्गावर असलेल्या केक ऑफ the day या बेकरीच्या भट्टीमधील केक बाहेर काढण्यासाठी भट्टीचे झाकण उघडले असता अचानक आगीचा भडका अंगावर आल्याने रमेश राजीरा यादव राहणार रोहिदास नगर महाड असे या भाजलेल्या कामगाराचं नाव असून प्रथम माहितीनुसार वीस टक्के शरीर भाजल्याने महाड ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून पुढील उपचारांसाठी त्याला मुंबई येथे पाठवण्यात आलंय असं महाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर डोईफोडे यांनी सांगितले. सदर भट्टी कारखान्यांमध्ये कारखान्याची नियमावली धाब्यावर बसवली जात असल्याने अपघात होऊन मानवी जीवितहानी झाल्याच्या घटना घडतायत, तर मालकांकडून सुरक्षाविषयी उपाययोजना देखील केली जात नसल्याची माहिती आता समोर येते. अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते अजित यशवंतराव यांनी एक सोशल मीडियावर ट्विट केलंय. या ट्विटमुळे सर्वांच्या भुवया उंचावल्यात. पण लाडकी बहीण योजनेत सर्व प्रतिनिधींना निमंत्रण दिलं होतं, हा शासनाचा कार्यक्रम, याचा पुरावा देखील आमच्याकडे आहे असं म्हणत पालकमंत्री उदय सामंत यांनी अजित यशवंतराव यांच्या ट्विटला प्रत्युत्तर दिलंय.
म्हणजे लोक श्रेय देत नाही, तर अशा पद्धतीचे कार्यक्रम करावे लागतात. आणि मला अधिकाऱ्यांना देखील विचारायचं, मला असं वाटतं शासनाचा कार्यक्रम आहे, तुम्ही सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं की नाही? त्याचा पुरावा तुमच्याकडे आहे. हे सांगण्याचा उद्देश आपण सगळे समोर बसलात म्हणून सगळ्या लोकप्रतिनिधींना याचं पत्र दिलेलं आहे. याच्यामध्ये खासदार नारायण राणेंचा मला फोन आला की ते परदेशामध्ये आहेत, पण आमदार आहेत, खासदार आहेत, जेवढे जेवढे लोकप्रतिनिधी आहेत, जेवढे जेवढे शासनाच्या राज्य शासनाच्या समित्यांवर काम करतायत त्यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलेलं आहे. परंतु महिला भगिनींना मला एक विनंती करायची आहे की या कार्यक्रमाला कोण उपस्थित राहिले याची देखील नोंद आपण घेतली पाहिजे. या बहिणींना पैसे दिले गेले पाहिजे, ती कोणाची भावना आहे ही देखील आपण लक्षात घेतली गेली पाहिजे. आता मला तहसीलदार सांगत होते की काही लोकांना त्यांच्या घरामध्ये जाऊन वैयक्तिक भेटून देखील निमंत्रण देण्यात आलं, परंतु आपल्यापेक्षा कोणी मोठं होऊ नये, जो फायदा महिला भगिनींना मिळतोय तो मिळू नये असं जर कोण षडयंत्र करत असेल तर जे व्यासपीठावर आले नाहीत त्यांना देखील भविष्यामध्ये धडा शिकवण्याची भूमिका आपण महिला भगिनींनी घेतली पाहिजे, कारण त्यांनी तुमच्या योजनेला विरोध केलेला आहे. म्हणून मी आता विचारत होतो माझ्या अधिकाऱ्यांना की उद्या चित्र असं नको व्हायला की शासनाचा कार्यक्रम आहे आणि म्हणून शासनाच्या प्रतिनिधींना आम्ही निमंत्रण दिलं नाही. त्यांना पत्र देखील दिलेलं आहे, त्यांना वैयक्तिक भेटून देखील निमंत्रण दिलेलं आहे, परंतु तुम्हाला लाभ मिळू नये असा जर कोण प्रयत्न करत असेल तर त्याचा देखील महिला भगिनींनी निर्णय घेतला पाहिजे. कारण शेवटी राजकारण विरहित योजना आहे, ही राजकारण विरहित योजना प्रत्येक महिले महिला महिलेपर्यंत पोहोचली पाहिजे, कुठच्या पक्षानं पोहोचवली पाहिजे.
अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्यावर निशाणा साधत टीकास्त्र केलंय. जयंत पाटील यांचा नुकताच विधान परिषदेच्या निवडणुकीत पराभव झाला. त्यानंतर आमदार महेंद्र दळवी यांनी चिखलात लोळत आनंद साजरा केला होता. शेकापच्या या पराभवानंतर आमदार महेंद्र दळवी यांनी माध्यमांशी बोलताना जयंत पाटील यांच्यावर टीकास्त्र केलंय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत आमदार महेंद्र दळवी.
नाही, शेका पक्षाची आजची अवस्था आपण बघितलं तर जनाधार हरवलेला पक्ष असं म्हणून निश्चित आहे. जयंत पाटलांनी कोणाबरोबर महाआघाडीबरोबर जावं की अन्य कोणाबरोबर जावं हा त्यांचा व्यक्ती व्यक्तिमत निश्चित असावं. पण एकंदर जयंत पाटलाचं पराजय झाल्यानंतर आता विधान परिषद त्यांनी जे भाष्य केलं आहे, कोणावरतीच विश्वास ठेवत नाही आहे. पवारसाहेबांचं पण मत फुटलं असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की एक सबुरी सल्ला म्हणून, एक छोटासा कार्यकर्ता म्हणून निश्चित आहे की कुठल्या तरी एका नॅशनल पक्षामध्ये हा पक्ष समाविष्ट करून घ्यावा किंवा त्यांनी त्या पक्षात जावं असं निश्चित आहे. कारण शेका पक्षाचा आता खाली का असं उरलेलं नाही आहे. आत्ता देवा विस्तार जसा फडफड करतो अशी त्या जयंत पाटलाची परिस्थिती आहे. मग कालच्या ह्याच्यामध्ये त्यांनी जान तुमच्या भाषेमध्ये जानबानाची परिस्थिती दिली, पण कार्यकर्ता त्यांच्यावर अजिबात नाही आहे. आता त्यांच्याकडे कुठलीही सत्ता नाही आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही कार्यकर्ता त्यांच्याबरोबर राहील. आणि कार्यकर्ता आता सर्वस्व इतर पक्षामध्ये निश्चित गेलं आपल्याला बघायला मिळेल. आणि यांची विश्वासार्हता गमावलेली आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही पुढे पक्ष उभारी घेईल असं मला अजिबात वाटत नाही.
शेकापनं नॅशनल पक्षात म्हणजे कोणत्या पक्षात जावा असा सल्ला आपला?
आता पवारसाहेबांनी त्यांची जवळीक असं आपणच म्हणताय, तर मी सबुरी सल्ला देईन की पवारसाहेबांच्या पक्षामध्ये पक्ष समाविष्ट करून घेतला तर बरं पडेल, कारण आज दुसऱ्या कुठल्या पक्षात त्यांचं ॲडजस्ट होणार नाही. आणि मुळात जयंत पाटलाचा स्वभाव विचाराचाराने कोणाशीच कधी जमणार नाही हे तर निश्चित आहे. त्यामुळे स्वतः स्वयंभू घोषित नेते आहेत ते, त्यामुळे त्यांच्याविषयी मी काय भाष्य करू.
पालकमंत्री रवींद्र चव्हाण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना धारेवर धरण्याचा व्हिडिओ मंगळवारी व्हायरल झाला. त्यानंतर उद्योजक डॉक्टर निलेश बाणावलीकर यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. आपण पालकमंत्री आहात, त्यामुळे आपल्याला अनेक अधिकार असतील, परंतु माझ्यासारख्या एका प्रामाणिक व्यक्तीचं नाव विनाकारण बदनाम करण्याचा अधिकार आपणास नाही, अशा शब्दात त्यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर जोरदार टीकास्त्र केले.
मी कालच माझ्या काही मित्रमंडळींनी व संबंधितांनी सासोली गावातील मोजणी संदर्भातील एक व्हिडिओ पाठवला, तो मी पाहिला. व्हिडिओ बघून आश्चर्य वाटलं, दुःख देखील झालं. मी दिनांक अकरा जुलै रोजी माझ्या कुटुंबियांसमवेत परदेशी आलेलो आहे. आत्ता देखील मी परदेशी आहे. असं असताना विनाकारण पंधरा जुलै रोजी झालेल्या सासोलीतील मोजणी प्रकरणाशी माझा संबंध जोडण्याचा प्रयत्न करणं खचितच चुकीचं आहे. कोणीतरी कोणीतरी राजकीय हेतूने वैयक्तिक स्वार्थासाठी, आर्थिक फायद्यासाठी ह्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यात माझं नाव गोवण्याचा प्रयत्न करीत आहे. मी गेली पंचवीस वर्ष वैद्यकीय व्यवसाय, रुग्णसेवा बजावीत आहे. माझं नाव मी पैशापेक्षा देखील अधिक प्रमाणात जपतो. माणुसकी, इतर सगळ्या गोष्टींची मूल्य माझ्या दृष्टीने फार आहेत. त्यामुळे अशा विनाकारण खोट्या प्रकरणात मला गोवण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती.
पीएचडीसाठी नोंदणी केलेल्या संशोधक विद्यार्थ्यांनी बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थांमार्फत फेलोशिप द्यावी या मागणीसाठी बारा जुलै रोजी पुणे ते विधानभवन मुंबई असा पायी लॉंग मार्च काढला. भर पावसात सलग सातव्या दिवशी हा लॉंग मार्च नवी मुंबईतील बेलापूर शहरात दाखल झाला असून अनेक हालअपेष्टा सोसत विद्यार्थ्यांनी मंत्रालयाच्या दिशेने प्रवास सुरू केला. राज्य शासनाने दिलेले आश्वासन न पाळल्याने विद्यार्थ्यांनी पुन्हा हा लॉंग मार्चला सुरुवात केली असून भर पावसात निर्धाराने मुंबईच्या दिशेने पायी मार्गक्रमण केलंय. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही भर पावसात विधानभवनासमोर उभे राहून हा लॉंग मार्च असाच सुरू ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण भाऊ योजना काढतात, मात्र दुसरीकडे विद्यार्थ्यांची गळचेपी करत आहेत. मुख्यमंत्री यांनी आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळात त्याचे गंभीर परिणाम या सरकारला भोगावे लागतील असा इशारा या संशोधक विद्यार्थ्यांनी दिलाय.
अडीच वर्षापासून पीएच डी, बार्टी, सारथी आणि महाज्योतीचे पीएच डीचे प्रश्न प्रलंबित आहेत. वेळोवेळी आम्ही आंदोलनही केली. बार्टी पुणे येथे आम्ही एकशे दहा दिवस आंदोलन केले. तसेच आझाद मैदान मुंबई येथे आम्ही फेलोशिपसाठी साठ दिवस आंदोलन केले. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये विद्या विद्यार्थ्यांनी आंदोलनच करायची का, हा माझा सरकारला प्रश्न आहे. म्हणजे वेळोवेळी विद्यार्थ्यांना फेलोशिपसाठी आंदोलन, प्रत्येक वर्षी दोन हजार अठरा पासून विद्यार्थी हे कंटिन्यू आंदोलनच करतायत. गेले सहा दिवस झाला आम्ही पुणे येथून मुंबईपर्यंत लॉंग मार्च काढत आले. अशा मुसळधार पावसामध्ये आम्ही कंटिन्युअसली चालतो, याची सरकारला दया येत नाही का, हा माझा सरकारला प्रश्न आहे. अजून किती दिवस तुम्ही अंत पाहणार आहात? जर आम्ही आंदोलनच करत राहायचं असेल तर आम्हाला आमचं एक एकदाचं शिक्षण तरी बंद करा तुम्ही. तर आम्हाला शिकू एकीकडे आम्हाला शिकवायचं लाडकी बहीणसारख्या लाडक्या भाऊसारख्या योजना राबवायच्या आणि दुसरीकडे विद्यार्थ्यांची गळचेपी करायची, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यासाठी आम्ही हे आंदोलन घेऊन विधान भवन येथे जाणार आहोत. तिथंही आमचा प्रश्न जर मुख्यमंत्र्यांनी घेतला नाही तर याचे सरकारला गंभीर परिणाम होतील आणि हे आम्ही आंदोलन हे प्रत्येक समाजातून हे जन आंदोलन उभा करू. जोपर्यंत आम्ही आमचे प्रश्न सुटणार नाहीत तोपर्यंत आम्ही विधान भवन येथे असल्या भर पावसात उभे राहू, भर पावसात चालत राहू.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील निगडे बोरज ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच रामचंद्र दिनकर मोरे यांच्या निगडे येथील राहत्या घराशेजारील एका व्यक्तीने विनाकारण त्यांच्यावरती खोडसाळ वृत्तीने आरोप केले होते. त्या संदर्भात निगडे बोरजचे माजी सरपंच रामचंद्र मोरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना झालेल्या आरोपांबाबत खुलासा केलाय. पाहुयात काय म्हणालेत माजी सरपंच मोरे.
प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जे काही निगडे ग्रामस्थ निगडे गावातील एका ग्रामस्थाने आरोप केलेला आहे त्याचा खुलासा म्हणून मला वाटत नव्हतं की खुलासा द्यावा, पण तरी खुलासा देतो. त्याचा खुलासा म्हणून गटाराचं पाणी त्यांच्या घरी आलं असा आरोप आहे मीडियाच्या माध्यमातून, पण गटाराचं पाणी सुरळीतपणे गेली पंचवीस वर्ष जात होतं. त्या गटाराची जागा किंवा गटाराच्या शेजारची जागा ही माझ्या स्वतःच्या मालकीची आहे आणि असं असताना त्या जागेवर त्यांनी त्यांचा भाऊ आणि ते स्वतः यांनी संगनमताने एक इमारत बांधली आणि त्या इमारतीमुळे ते गटाराचं पाणी थांबलेलं आहे. ते ती इमारत बांधत असताना आम्हीही महसूल खात्याकडे ती तक्रार केलेली आहे. महसूल खात्यानं ती इमारत बांधू नये म्हणून स्टे दिला आहे. अनधिकृत बांधकाम आहे. संबंधित खात्याकडे सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला आहे. त्याचा न्यायनिवाडा शंभर टक्के होईल, न्यायदेवता मला न्याय देईल याचीही मला अपेक्षा आहे. आपण स्वतः ते गटाराचं पाणी थांबवून दुसऱ्यावर कुटुंबाला घे सोबत घेऊन माझ्यावर जे शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला हे खोडसाल आहे आणि सूडबुद्धीचं आहे असं माझाही आरोप आहे. आणि मग शंभर टक्के त्या विषयावरती मला खात्री आहे. राहता विषय राहिला की तुम्ही राजकीय राजकीय काम करत असताना मला गेली दहा वर्ष ग्रामस्थांनी उत्तम प्रकारे काम करण्याची जी संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेन. राहता राहिला विषय माझ्या आपण जे माझ्यावर व्यवसाय संदर्भात जे केलेले आरोप हे चुकीचं आहे. व्यवसाय संदर्भात मी गेली काही वर्ष मी आणि माझं कुटुंब निस्वार्थीपणानं परिश्रम घेत आहोत आणि हा व्यवसाय आम्ही करत आहोत. आपण का मागे राहिलात, आपण सुद्धा का व्यवसाय करू शकलात नाही त्याचं आत्मपरीक्षण करावं आणि नंतर दुसऱ्यावर शिंतोडे उडवावे. आपण जे कुटुंबासोबत माझ्या काही विषयावर चारित्र्यावर सुद्धा जे शिंतोडे उडवलेले आहात त्याचा न्याय निवाडा होऊन मी अब्रू नुकसानीचा दावा हा दाखल करणार आहे.
जे एन पी टी बंदरामधून विदेशात मोठ्या प्रमाणात शेतमालाची निर्यात केली जाते. मात्र चार पाच दिवस झाले येथील यंत्रणेचे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने विदेशात जाणारे कंटेनर अडकून पडलेत. जे एन पी टी बंदराच्या बाहेर पाच ते सहा किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या असून यात एक हजारच्या वर कंटेनर खोळंबले आहेत. विदेशात पाठवण्यासाठी यातील अनेक कंटेनरमध्ये कांदा, भाजीपाला, फळे, मासे असे नाशवंत माल अडकलाय. शेतीमाल निर्यातीसाठी पाठवलेला कंटेनर वेळेत बंदरात न पोचल्याने ज्या जहाजातून हा माल जाणार आहे ती जहाज निघून जात आहेत. त्यामुळे दुसरे जहाज मिळेपर्यंत संबंधित शेतीमाल खराब होऊ शकतो. त्याचबरोबर कुलिंगचे हजारो रुपये जादा मोजावे लागणार आहेत. तर दुसरीकडे कंटेनरचे भाडे देखील वाढत असल्याने निर्यातदारांना लाखोंचं नुकसान सोसावं लागणार आहे.
रोज लाईन लागते, जाम एवढं भरपूर लागते. रोजच्या रोज आलं जेटा सहा सात तास काढायचं काढायचं आम्ही आणणार नाही, पत्त्या नाही, जेवण नसते, काय नसते. रोज उपाशी असते ड्रायव्हर. कुठली झाली कोण मी असो, कुठली दुसरी व्यक्ती कोण बी असतो, रोज उपाशी असते ड्रायव्हर.
किती तासापासून इथे उभे आहेत?
मी पार्किंग मधनं आता निघाली, कमीत कमी सकाळी एक वाजल्यापासून मी पार्किंग मधून निघालो बाहेर. मला एक तास लागला. एक वाजल्यापासून पार्किंग मध्ये निघालो, एवढा टाइम लागला मला.
गणपती उद्योगाला सरकारतर्फे जी आय मानांकन प्राप्त झाल्यानंतर हे मानांकन प्रमाणपत्र जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. रायगड जिल्ह्यातील उद्योजकांच्या अडचणी सोडवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून राज्य शासनामार्फत संपूर्ण सहकार्य देण्यात येईल असं प्रतिपादन उद्योगमंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केले. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी किशन जावळे, उद्योग सहसंचालक कोकण विभाग ठाणे विजू सिरसाट, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक जी एस हरळ्या तसेच जिल्ह्यातील उद्योजक, शेतकरी यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी जावळे यांनी मार्गदर्शन केलं. तर मुरुड तालुक्यात बांबूची लागवड करण्यात येणार असून यासाठी बचत गटांच्या माध्यमातून बांबूची नर्सरी तयार करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत अशी माहिती देखील जावळे यांनी यावेळी दिली आहे. कोकणी मुस्लिम संघ आणि महिला शाखा यांच्या वतीने M I B girls high school खेडमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा वृक्षारोपण कार्यक्रम अकरा जुलै ते पंधरा ऑगस्ट विविध शाळा आणि ग्रामपंचायत तसेच प्रमुख हायवे रस्त्यावर घेण्यात येणार आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रोजेक्ट चेअरमन शबनम सुर्वे आणि सह प्रोजेक्ट चेअरमन सबा दळवी, कोकणी मुस्लिम संघाचे अध्यक्ष मुतालिब घरटे, सचिव सरफराज पांगारकर, जावेद कौचाली, मुश्ताक मुकदम, बसीत सुर्वे आणि हिदायत व महिला विंग फातिमा मुसा, सचिव शबनम सुर्वे, खजिनदार रोजी देसाई, डॉक्टर अल्फिया हमदुले पालेकर, सबा दळवी, सनोबर अंतुले, साबिना आदी उपस्थित होते. तर यावेळी एम आय बी गर्ल्स शाळेचे प्रिन्सिपल शाबू सर आणि सर्व शिक्षक देखील उपस्थित होते. बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.